खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील बोडखा नदीवरील नवीन पुलाचे काम सुरू असल्याने पर्यायी रस्ता काढण्यात आला होता. पंधरा दिवसापूर्वी आलेल्या पुरामुळे पर्यायी निर्माण करण्यात आलेला रस्ता वाहून गेल्याने बाजार सावंगी रेल धामणगाव तिसगाव या गावाकडे जाणारा रस्ता पंधरा दिवसांपासून बंद आहे.
या भागातील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभाग खुलताबाद यांच्याकडे हा पर्यायी रस्ता दुरुस्त करण्याची मागणी वारंवार करूनही त्यांनी त्याकडे कानाडोळा केला असल्याने हा रस्ता गेल्या पंधरा दिवसापासून दुचाकी, चारचाकी तसेच पायी येण्या जाण्यासाठी बंद आहे. हा रस्ता वाहून गेल्याने या रस्त्यावरील चार शाळेतील किमान दीड हजार विद्यार्थ्यांना दररोज जीव धोक्यात घालून ये जा करावी लागते. यामुळे या शालेय विद्यार्थ्यांना अपघाताची शक्यता वाढली आहे. पर्यायी रस्त्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निधी उपलब्ध असतानाही कानाडोळा केला जात असल्याचा आरोप येथील नागरिकांनी केलाय. हा रस्ता आठ दिवसात दुरुस्त न केल्यास बाजार सावंगी रेल धामणगाव तिसगाव या भागातील नागरिक आंदोलनाच्या तयारीत असल्याचं नागरिकांनी सांगितलं. Sayyad Lal, M C N news, Bazar Sawangi.